सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये सुवर्ण व्यवसायातील अग्रगण्य नाव म्हणजे मयूर अलंकार. नाशिकमध्ये आपली ओळख निर्माण करणाऱ्या मयूर अलंकारनं आज आणखी एक नवा टप्पा गाठलाय. ग्राहकांचा विश्वास आणि समाधान या बळावर सातत्यानं वाढत असलेल्या मयूर अलंकारची चौथी शाखा तपोवन लिंक रोडवरील रामीबाई भवन शेजारी असलेल्या अवध या वास्तूमध्ये सुरू करण्यात आली आहे. नवरात्रोत्सवाच्या पावन वातावरणात झालेले हे उद्घाटन सोहळा भव्य आणि आकर्षक ठरलाय. या दालनाचे उद्घाटन मयूर अलंकारचे ज्येष्ठ संचालक बाळकृष्ण शहाणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे, माजी आमदार वसंत गीते तसेच माजी नगरसेवक प्रशांत दिवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शहाणे परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व अतिथींचं मनपूर्वक स्वागत करण्यात आलंय. मयूर अलंकारची सूत्रे आता तिसरी पिढी हाती घेत असून संचालक मुकुंद शहाणे, मयूर शहाणे आणि वैभव शहाणे यांनी आधुनिकतेचा स्पर्श देत परंपरेला नवा उंचाव देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केलाय.
नमस्कार, मी मयूर राजेंद्र शहाणे, संचालक मयूर अलंकार. नुकताच काठे गल्ली तपोवन लिंक रोड या ठिकाणी मयूर अलंकारचा चौथ्या शाखेचा शुभारंभ झालेला आहे आणि ग्राहकांचा उदंड प्रतिसाद या शाखेला लागू राहिला. तर मी नक्कीच सर्व नाशिककरांना, खास करून नाशिक रोड, काठे गल्ली, इंदिरानगर, रामनगर इकडच्या गिरायकांना मी विनंती करेल का तुम्ही नक्कीच एकदा या शोरूमला भेट द्या.
आपण एक संकल्पना घेऊन चालले होते, वारसा म्हणजे काय?
धन्यवाद. वारसा म्हणजे आता ही जी मयूर अलंकार पेढी जी आहे, या पेढीचं बीज जे रोवलं हे आमच्या आजोबांनी बाळकृष्ण कुशाभाऊ शहाणे, त्याच्यानंतर आमचे वडील राजेंद्र शहाणे यांनी ते पुढे नेलं आणि आता आमची ही तिसरी पिढी जी आहे त्याच्यामध्ये मुकुंद, मयूर आणि वैभव ही पिढी पुढे घेऊन चालली आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री आहे का पुढची येणारी पिढी देखील मयूर अलंकारचा वारसा हा असाच जपत, ज्या विश्वासाने मयूर अलंकारचे आतापर्यंत काम केलेलं आहे त्याच विश्वासाने पुढची पिढी पण असंच काम करेल असं मला नक्कीच खात्री आहे.
कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांनीही मयूर अलंकारच्या नव्या शाखेला शुभेच्छा देत उज्ज्वल भवितव्याच्या शुभेच्छा दिल्यात.
नवरात्र उत्सव या शुभ मुहूर्तावर शहाणे परिवाराने द्वारका परिसरात चौथ्या शाखेचा, मयूर ज्वेलर्सच्या चौथ्या शाखेचा शुभारंभ केलेला आहे. नाशिकमध्ये अत्यंत सुंदर डिझाईन, त्याचबरोबर सचोटी आणि प्रामाणिकपणा आणि नाशिकमध्ये सुप्रसिद्ध असलेलं मयूर ज्वेलर्स हे आहे आणि त्यामुळे निश्चितच मला खात्री आहे की ग्राहकांच्या पसंतीला हे ज्वेलर्सचं शॉप नक्कीच उतरेल. कारण आपण बघतो की सण आणि उत्सव येत आहेत, लग्न सराई असेल, यावेळेला लोकांची पसंती असते, गुरुपुष्यामृत असेल, सोनं घेण्याकडे कल असतो आणि त्यामुळे निश्चितच या मला वाटतं या शॉपला सुंदर असं त्यांनी इंटिरियर आणि लोकेशन आहे, चांगला प्रतिसाद मिळेल. माझ्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
सहाणे परिवाराच्या माध्यमातून मयूर अलंकारची आज नाशिक शहरामध्ये चौथी शाखा शाखेचं उद्घाटन होत आहे. अ, पिढ्यानपिढ्या ह्या व्यवसायामधल्या असलेल्या सहाणे परिवार आज चौथ्या शाखेमध्ये ते पदार्पण करत आहेत. याचा मनापासून आनंद होत आहे आणि मयूर अलंकारच्या ह्या चौथ्या शाखेला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
ग्राहकांचा विश्वास आणि समाधान या दोन आधारस्तंभावर उभारलेली मयूर अलंकारची ही चौथी शाखा नाशिकच्या सुवर्ण परंपरेला नव्या झळाळीनं उजळून टाकणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.